नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजचा हा दिवस जो आहे तर तो फार स्पेशल आहे. MPSCच्या इतिहासातील सगळ्यात मोठा निकाल ज्याची आतुरतेने आपण वाट पाहत होतो तर तो शेवटी लागलेलाच आहे. खूप ठिकाणी गुलालाची उधळण झालेली, खूप साऱ्या परिवारात आज एक आनंदाची ज्योत पेटलेली आणि हा सगळ्यांसाठीच एक आनंदाचा क्षण होता. खूप सारे उमेदवार खूप साऱ्या वर्षांपासून जे आहे तयारी करत होते, त्यांना कुठेतरी जाऊन एक संधी भेटलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची, ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांना इन्फिनिटी परिवारातर्फे शुभेच्छा. आता तुम्ही तुमचा प्रवास जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने करावा. आता निकाल लागलेला आहे, आता पुढची प्रक्रिया नेमकी काय असणार आहे तर ते पण आपण पाहणार आहोत. आणि MPSCच्या इतिहासातील हा सर्वात मोठा निकाल ज्याला अनेक संघर्षातून जावं लागलं, तर हा संघर्ष शेवटी जो आहे तर तो इथं संपलेला आहे. बघा, कालच 11 फेब्रुवारी 2025 रोजी ही नोटिफिकेशन आली आणि सगळ्यांना माहित होतं कालच येणार आहे, त्याच्यामध्ये काही विशेष नव्हतं, कारण की कोर्टची ऑर्डर पडल्या पडल्या, मॅटची ऑर्डर आल्या आल्या लगेच जे आहे तर ते सुरू होणार होतं. बघा इथं बघा, आयोगाकडून नोटिफिकेशन आलं होतं, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 lipik टंकलेखन व कर सहाय्यक संवर्ग. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 मधील lipik टंकलेखन कर सहाय्यक या संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण म्हणतो जनरल मेरिट लिस्ट. खूप ठिकाणी टेलिग्राम ग्रुपमध्ये GML शब्द वापरायचा. खूप सारे मुलं म्हणायचे अरे हा GML शब्द काय? GML शब्द म्हणजे जनरल मेरिट लिस्ट. स्वतंत्ररित्या आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले, म्हणजे याची वेगळी आणि याची वेगळी GML आहे. प्रस्तुत दोन्ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी या निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची असून उमेदवारांच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी पडताळणी अंतरी काही उमेदवारांच्या दाव्यांमध्ये बदल होऊ शकतो. प्रस्तुत दोन्ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय न्यायालय, माननीय न्यायाधिकरणांमध्ये दाखल विविध न्यायिक प्रकरणांमधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येते. जेव्हा मॅटने ऑर्डर फेटाळली आणि आयोगाच्या बाजूने जो आहे तर तो निकाल दिला, तर त्याच्यानंतर हा निकाल जो आहे तर तो इथं लागलेला आहे. आता पुढची प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे तर ते या माध्यमातून जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या. आता बघा, आपली lipik टंकलेखन कर सहाय्यकची जी आहे तर ती जनरल मेरिट लिस्ट लागलेली आहे आता सर्वसाधारण गुणवत्ता यादी आपण ज्याला म्हणतो GML. आता आयोग पुढचं काम काय करेल, आपल्याला प्राधान्यक्रम सांगेल. प्राधान्यक्रम म्हणजे आपल्याला जे वेगवेगळे नियुक्ती प्राधिकरण आहेत ते निवडायचे आहेत. मग त्याच्यानंतर lipik आणि कर सहाय्यकची आणखी एक यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर ज्यांना नाही घ्यायचे, कारण की काहींचं टॅक्स असिस्टंट lipik दोघांकडे नाव असू शकतं किंवा काहींचं ऑलरेडी बाकीच्यांमध्ये सिलेक्शन झालं असेल, तर अशांना ऑप्टिंग आउटची लिंक दिली जाईल. ऑप्टिंग आउट नंतर अंतिम निवड यादी जी आहे तर ती जाहीर होणार आहे. आयोगाने याआधीच त्यांच्या याच्यामध्ये सांगितलेले बघा, lipik टंकलेखन संवर्गाकरता पसंतीक्रम, टंकलेखन कौशल्य चाचणीमध्ये अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. आता जाहीर झालेली आहे. पुढे सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवारांनी lipik टंकलेखन संवर्गाकरता विहित कालावधीत नियुक्ती प्राधिकरण पुन्हा पसंतीक्रम सादर करणं गरजेचं आहे. ऑलरेडी आधी केलेला होता आपण, पण तो आता त्यांचं काय म्हणणं, आता आम्ही ग्राह्य नाही धरत, ठीक आहे, त्यावेळी तुम्हाला माहिती नसेल काय असेल, पण आता तुम्ही प्रॉपर रिसर्च केलेले तर तुम्हाला पुन्हा नियुक्ती प्राधिकरण जे आहे तर ते निवडायला लावतील. आता या नियुक्ती प्राधिकरणासाठी तुम्हाला आयोगाच्या ऑनलाईन पोर्टलवर तुमच्या लॉग इन मध्येच तुम्हाला ते वेळ दिला जाईल, त्या वेळेमध्ये तुम्हाला तो क्रम जो आहे 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीने क्रम जो आहे तर तो भरायचा आहे. तिसरी स्टेप, सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर विहित कालावधीमध्ये पसंतीक्रम सादर केल्यास सदर पसंतीक्रम विचारात घेण्यात येईल. तसेच उमेदवारांनी विहित कालावधी पसंतीक्रम सादर न केल्यास मुख्य परीक्षेस अर्ज करण्यावेळी जो तुम्ही पसंतीक्रम आधी दिलेला होता तोच आयोग गृहीत धरून जे आहे पुढील कारवाई करेल. उमेदवारांकडून प्राप्त पसंतीक्रमाच्या आधारे नियुक्ती प्राधिकरण आहे तात्पुरती प्रोव्हिजनल सिलेक्शन PSL हा शब्द येईल टेलिग्राम ग्रुपवर, परत तुम्हाला PSL काय आहे तर ते प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट असणार आहे. तात्पुरती निवड यादी जाहीर केल्यानंतर उमेदवारांना भरती प्रक्रियेतून बाहेर पडणार, ज्याला आपण म्हणतो ऑप्टिंग आउटचा पर्याय देण्यात येईल आणि त्याच्यानंतर अंतिम शिफारस यादी जी आहे तर ती जाहीर इथं करण्यात येणार आहे. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या होणार आहेत ज्या आपण इथं प्रॉपर एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आता तुमची ही स्टेप झालेली आहे, त्याच्यानंतर हे पुढचं, त्याच्यानंतर या अशा पद्धतीने तुमची अंतिम निवड यादी जी आहे तर ती येण्यास अजून थोडा विलंब लागेल आणि त्याच्यानंतर तुमची जॉईनिंग, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, ट्रेनिंग काय असेल ते, तर त्या सगळ्या गोष्टी या सर्व प्रोसेस झाल्यानंतर जे आहे तर ते होणार आहे. आणि ही सर्व अपडेट आता याच्यानंतर आपण नियुक्ती प्राधिकरणचं काय काम असतं, नियुक्ती प्राधिकरण आहे, या सगळ्या गोष्टी आपण याच चॅनलवर जे आहे तर ते बघणार आहोत. म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.